नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर आपण ऐकत आहात प्रीत नव्याने बहरली या कथेचा भाग 12. त्याने तिचा हात पकडला आणि तिला पाण्यात घेऊन गेला. थंडगार पाण्याचा स्पर्श होताच ती बाहेर आली. तोही तिच्या मागे मागे आला. त्याने तिचा हात पकडून तिला पुन्हा पाण्यात नेलं. त्याच्या मनाच्या समाधानासाठी ती थोडा वेळ पाण्यात खेळली. त्यानंतर दोघेही फार्म हाऊसवर आले. दोघांनी चेंज करून फ्रेश झाले. जेवण करून दोघेही तिथून निघाले. घरी येईपर्यंत बराच काळोख झालेला होता. त्याने तिला घरी सोडलं आणि तो बाहेरूनच गेला. सानिका आत आली. सगळ्यांचे जेवण सुरू होते. कशी झाली पिकनिक? गायत्रीने उत्साहाने विचारलं. मी काय लहान आहे का पिकनिकला जायला? अगं तू बाहेर फिरून आलीस ना म्हणून सहज विचारलं. सानिका तोंड फिरवून तिच्या खोलीकडे जायला लागली. जेवणार नाहीस का? जेवण करून आले. ती तिच्या खोलीत निघून गेली. इतकं सगळं संभाषण सुरू असताना प्रताप सानिकाकडे निरखून बघत होता. हल्ली हिचा मुजोरपणा वाढत चाललाय. अहो तुम्ही लक्ष देऊ नका, मी बघते तिचं काय बिनसलंय ते. तुम्ही दोघे तिच्या आई वडील असून सुद्धा तिच्या मनातलं ओळखू शकले नाही. काय अर्थ आहे तुमच्या जगण्याचा? रमाजी खोलीत जाता जाता टोमणा मारून गेली. आई हे असं का बोलल्या? प्रतापने चेहऱ्यावर भाव आणत माहीत नाहीचे हातवारे केले आणि ते उठून खोलीत गेले. गायत्रीही बुचकळ्यात पडली. आई असं का बोलल्या असतील याचा विचार करू लागली. सानिका खोलीत आली. आधी अंगावरचे ते तिचे न असलेले कपडे तिने काढले, आंघोळ केली आणि मोबाईल चाळत बसली होती. तितक्यात गायत्री खोलीत आली. आई तू झोपली नाहीस अजून? तू अजून जागी का? गायत्रीने विचारलं. अगं काही नाही, फ्रेश वाटत नव्हतं म्हणून आंघोळ केली, आता झोपणार होते. तू बोल ना. काही नाही, मी सहजच आले. थोडा वेळ तुझ्याशी बोलावं असा विचार करून आले. बोलत असतानाच गायत्री तिथे बसली. काय मग, काय म्हणतोय अंशुमान? काही नाही, ठीक आहे सगळं. प्रेम करतो ना तो तुझ्यावर? हे मला कसं कळेल? बोलला असेल ना कधीतरी? नाही अजून, अजून तरी नाही. बाळा तू आनंदात आहेस ना? माझ्या आनंदाचं कोणाला काही पडलं आहे का? असं का बोलतेस? आई तू असू दे ग, तुलाही माझी काळजी नाही. असं नाही बाळा, तुला तर बाबांचा स्वभाव माहीत आहे ना? तुझ्या बाबांच्या समोर मी काहीच बोलू शकत नाही. आई उद्या मला तुझी गरज असली तर तू माझ्या बाजूने नसणार का? म्हणजे? अगं मी तुझ्याच बाजूने आहे. आई मग मी काय सांगते ते नीट ऐक. काही सिरियस आहे का? आई माझं एका मुलावर प्रेम आहे. काय? गायत्री किंचाळून उठली.
आई हळू, बाबांपर्यंत आवाज पोहोचेल. आई, माझे एका मुलावर प्रेम आहे. तो माझ्याच कॉलेजचा आहे. सौरभ गवळी नाव आहे. चांगला मुलगा आहे, मेहनती आहे, हुशार आहे आणि मुख्य म्हणजे माझ्यावर खूप प्रेम करणारा आहे. वेडी झालीस का तू सानिका? काय बोलतेस तू? तुला तरी कळतंय का? अंशुमनसोबत तुझं लग्न पक्क झालंय, तुझं लग्न ठरलंय, पण अजून झालेले नाहीये आणि अंशुमनसोबत लग्न करणार नाहीये मी, हे माझं ठरलंय. वेळ आली की मी बाबांना सांगेन. वेळ आली की म्हणजे? अगं तुझी वेळ कधी येणार? वेळ टळत चालली आहे. कधी सांगणार आहेस तू? आता लग्न ठरलंय, उद्या जाऊन साखरपुड्याची तारीख निघेल, मग लग्नाची तारीख निघेल. काय करणार आहेस तू? आणि बाबांचं काय? त्यांना जर कळलं तर ते कसे रिॲक्ट करतील तुला माहिती आहे ना? बाबांच्या रिॲक्शनला, बाबांच्या रागाला मी नाही घाबरत आता. आई, इतके वर्ष मी तुमच्या मर्जीनुसार जगले, आता मला माझं पुढचं आयुष्य माझ्या इच्छेने जगायचंय. मला माझ्या मनाप्रमाणे लग्न करू द्या. माझं उर्वरित आयुष्य सौरभसोबत घालवायचं आहे, अंशुमनसोबत नाही. आई, तू माझी मदत करणार आहेस का? अगं पण सानू, तुझे बाबांना मी हँडल करेल. फक्त तू माझ्या बाजूने आहेस की नाही एवढं सांग. अगं पण आजीला कळेल तर? काही होणार नाही. आजीला सगळं माहीत आहे आणि आजीला त्याचा काहीच प्रॉब्लेम नाहीये. तिला सगळं माहीत आहे. काय? आईंना सगळं माहीत आहे? हो, आजीला सगळं माहीत आहे आणि आजीला सगळं मान्यही आहे. तुझा होकार असेल तर मी लगेच बाबांशी बोलते, वेळ न दवडता. मी सौरभसोबत लग्न केलेलं आजीला चालणार आहे. तुला चालणार आहे का ते सांग. तुला मान्य असेल तर तू माझी साथ दे. मी बाबांशी बोलते. बाबाला कन्व्हिन्स कसं करायचं ते मी विचार करते. आधी मला तुझ्या साथीची गरज आहे. बोल, माझा आधार होशील का? गायत्री विचार करतच उठली आणि त्याच विचारात ती खोलीच्या बाहेर निघून गेली. आई, आई! तिने सानिकाचं बोलणं ऐकलंच नव्हतं. हळूहळू दिवस सरकत होते. आता घरी कुठलीच चर्चा होत नव्हती. लग्नाला उशीर आहे म्हणून त्या विषयावर कुणीच काही बोलत नव्हतं. प्रतापला नवीन प्रोजेक्ट मिळाल्यामुळे तो त्याच्या कामात खूप बिझी झाला होता. सानिका तिच्या अभ्यासात गुंतली होती. यावर्षी तिला टॉप करायचंच होतं. फायनल एक्झाम असल्यामुळे प्रॅक्टिकल नंतर थेरीला कमी वेळ मिळणार होता. तिला कसंही करून टॉप करायचं होतं. सगळे जोमाने अभ्यासाला लागले होते. रात्री सानिका जागून अभ्यास करत होती. गायत्री तिच्यासाठी गरम दूध घेऊन गेली. सानू, थोडा वेळ पुस्तक बाजूला ठेव आणि दूध पिऊन घे. आई, तू का जागते आहेस ग इतका वेळ? तू झोपत जा. बरं, मला वाटलं तर मी कॉफी करेल ना.
सानू बाळा, तुला काय वाटतं, तू जागत राहशील आणि मला झोप लागेल? तुझी काळजी वाटते ग. अशी जागत असतेस उगाच तब्येत बिघडायला नको. चल आधी दूध पी. सानिका दूध प्यायली. आई प्लीज, तू जागत जाऊ नकोस, जा बघू झोप. आणि तू कधी झोपणार? मी थोड्या वेळात झोपते. अगं बघितलंस का किती वाजलेत? आई झोपते ग मी. आई, आर्यन करतोय का अभ्यास की झोपलाय? गायत्री हसायला लागली. हसायला काय झालं? आता त्याच्या खोलीत गेले होते दुधाचा ग्लास घेऊन. डोळ्यावर चष्मा, हातात पुस्तक आणि खुर्चीला टेकून मस्त झोपलेला होता. हे ऐकून सानिका पण हसायला लागली. दोघीही हसायला लागल्या. हा असा का करतोय? याला अभ्यासाचे महत्त्व नाहीये. त्याला कळलं की तोही करेल. सानिकाने तिला समजावलं. चल आता आई तू जा, मी पण थोड्या वेळाने झोपते. गायत्री तिच्या खोलीत जाऊन झोपली. थोड्या वेळाने सानिकाही झोपली. दुसऱ्या दिवशी तिला उठायला जरा उशीरच झाला. धावत पळत खाली आली. आई टिफिन दे लवकर, मला उशीर होतोय. अगं नाश्ता तरी कर, बस पटकन नाश्ता आणते मी. नको आई, ऑलरेडी उशीर झालाय, प्रॅक्टिकल सुरू होऊन जातील. आज प्रॅक्टिकल एक्झाम आहे. बोलले होते ना रात्री लवकर झोप, का जागत बसलीस तू? आई ठीक आहे ग, आता डबा दे मला आणि निघू दे. मी प्रॅक्टिकल झाल्यानंतर काहीतरी खाऊन घेईल कॅन्टीनमध्ये, आधी मला निघू दे. गायत्रीने लगेच तिला डबा दिला. तिने बॅगमध्ये टाकला आणि धावत पळत निघाली. तिला असं धावत पळत जाताना बघून आर्यन म्हणाला, तिला काय झालं असं धावत पळत गेली? अरे तिचं प्रॅक्टिकल एक्झाम आहे आणि तिला उठायला उशीर झाला. रात्री जागली असेल ना ती? हो, आणि तू ठोंब्यासारखा झोपला होतास. तू माझ्या रूममध्ये कधी आली होतीस? आले होते रात्री दूध द्यायला. हातात पुस्तक, डोळ्यावर चष्मा आणि तू झोपलाला. हे ऐकून आर्यनही हसायला लागला. आता तुला हसायला काय झालं? नाही, काही नाही, बस नाश्ता आणते. गायत्रीने नाश्ता आणला आणि त्याच्या चेहऱ्याकडून निरखून बघत होती. आर्यन गालातल्या गालात हसत होता. आर्यन, काय झालंय? गालातल्या गालात का हसतोयस? काही नाही, कॉलेजच्या गमती जमती आठवल्या आणि म्हणून हसायला आलं. ओके, तुला कॉलेजला जायचं नाहीये का? नाही ग, आज काही पिरियड ऑफ असल्यामुळे मी आज जाणार नाही, घरीच अभ्यास करेल. ओके, मग जा पटापटावर आणि अभ्यासाला बस. ओके. आणि हो मम्मा, संध्याकाळी मला पार्टीला जायचंय. कुठे रे?
माझ्या एका मित्राकडे बर्थडे पार्टी आहे, सो माझं जेवण बाहेरच असेल. मम्मा, बाबा विचारतील तर प्लीज सांगू नकोस, ते उगाच ओरडतील. उगाच ओरडायला माझा लेक काय हिटलर आहे का? आर्यनचं बोलणं ऐकून त्यावर टोमणा मारत आजी म्हणाली. आजी, तुझा लेक ना हिटलरपेक्षा कमी नाहीये. आर्यनने पण आजीचे गाल ओढत तिची मस्करी केली. आजीने आर्यनचे कान पकडले. माझा लेक तुझा बाप आहे हे विसरू नकोस. दोघेही हसायला लागले. क्रमशः लेखिका ऋतुजा अतुल वैरागडकर. श्रोते हो, कसा वाटला हा भाग कमेंटमध्ये अवश्य कळवा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.